CCIची कापूस खरेदी आता लवकरच यवतमाळ जिल्ह्यात सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्यात कापूस उत्पादक शेतकरी यंदाही अडचणीत दिसत आहे, कारण बाजारात कापसाला योग्य भाव नाही, तर दुसरीकडे राज्य सरकार ही भाववाढीसाठी प्रयत्न करताना दिसत नाही. दरम्यान 31 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्रातील कापसाचा सरासरी बाजारभाव सुमारे 6743 रुपये प्रति क्विंटल आहे, तर अमरावतीमध्ये सरासरी भाव 7787 रुपये प्रति क्विंटल आहे आणि यवतमाळमध्ये कापसाचा सरासरी भाव 6800 रुपये प्रति क्विंटल एवढा दिला जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून कापसाला योग्य भाव नाही, तर यंदाही अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून कोणताच दिलासा मिळताना दिसत नाही. यातच आता CCI कडून लवकरच कापूस खरेदी सुरू करण्यात येणार असून यासाठी CCIने शेतकऱ्यांसाठी कपास किसान हा मोबाईल ॲप सुरू केला आहे. याद्वारे आता अकोला आणि औरंगाबाद येथील CCI खरेदी केंद्रांसाठी कापूस विक्रीसाठी स्पॉट बुकिंग सुरू करण्यात आली आहे. स्पॉट बुकिंगची प्रक्रिया सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे आणि स्पॉट बुकिंग सुविधा 7 दिवसाच्या रोलिंग बेसिसवर खुली राहील. दररोज एक तारीख एक तारखेला बंद होईल आणि दुसऱ्या दिवशी नवीन तारीख बुकिंगसाठी उपलब्ध होईल. दरम्यान महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक यांनी सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर त्वरित नोंदणी करण्याचे आवाहन केले आहे. तसेच CCIच्या खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी येण्यापूर्वी अनिवार्यपणे स्पॉट बुकिंग करावे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.